नमस्कार, मी भाला टोळे. मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजचा प्रमुख दिनविशेष आहे, आज राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे, National Science day. मित्रांनो, आपल्या मनामध्ये एक स्वाभाविक प्रश्न पडतो की अठ्ठावीस फेब्रुवारीलाच नॅशनल सायन्स डे का मानला जातो? त्याचं कारण असं आहे की भारतामध्ये अनेक घटक राज्य आहेत. त्या घटक राज्यामधील एक घटक राज्य ते म्हणजे तमिळनाडू आणि या तमिळनाडू राज्यामध्ये तिरुचिरापल्ली या ठिकाणी सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी एक शास्त्रज्ञ जन्माला आले. त्यांचं नाव होतं डॉक्टर सी व्ही रामन. या सी व्ही रामन यांनी आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा शोध लावला. तो शोध ज्या दिवशी त्यांनी जाहीर केला ती तारीख होती अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस आणि त्यांनी रामन इफेक्ट असा शोध लावला. आता आपल्या मनामध्ये दुसरा प्रश्न पडतो की रामन इफेक्ट म्हणजे काय? तर रामन इफेक्ट याचा अर्थ असा होतो की ज्यावेळेस प्रकाश किरण एखाद्या पारदर्शक वस्तूतून आरपार होतात त्यावेळेस आरपार होत असताना त्यातील काही प्रकाश किरणांचं रंग बदलतात आणि हीच गोष्ट जगाला रामन यांनी दाखवून दिली. ती तारीख होती अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस. या कामगिरीसाठी, या अतुलनीय कामगिरीसाठी डॉक्टर रामन यांना एकोणीसशे तीस सालचा नोबेल पारितोषिक मिळालं आणि नोबेल पारितोषिक मिळाल्यामुळे त्यांचं जे संशोधन होतं ते जागतिक दर्जाचं असल्यामुळे जगभरात त्यांचा नावलौकिक झाला आणि त्यांचा शोध रामन इफेक्ट म्हणून ओळखला जाऊ लागला. एकोणीसशे शहाऐंशी साली भारत सरकारच्या लक्षामध्ये आलं की एवढी अतुलनीय कामगिरी या माणसाने केलेली आहे तेव्हा त्यांच्याबद्दल राष्ट्रामध्ये आपण एखादा दिवस साजरा केला पाहिजे. म्हणजे प्रत्यक्ष रामन यांचा जरी जन्मदिवस सात नोव्हेंबर असला किंवा स्मृतिदिन जरी एकवीस नोव्हेंबर असला तरी ज्या दिवशी शोध त्यांनी जाहीर केला ती तारीख म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी आणि अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून अधिकृतपणे भारतामध्ये नॅशनल सायन्स डे म्हणून मानला जाऊ लागला, साजरा केला जाऊ लागला आणि अर्थातच त्यांचं जे काम होतं ते अतुलनीय, अद्वितीय अशा प्रकारचंच होतं. मित्रांनो, नेहमी ऐकताना आपण असं ऐकतो की माणसाने वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगला पाहिजे, माणसानं विवेकी असला पाहिजे. म्हणजे काय, तर जे सत्य आहे त्या सत्याचा माणसाने शोध घेतला पाहिजे. अनेकदा वैज्ञानिक दृष्टिकोन असा शब्दप्रयोग आपण ऐकतो. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय, तर वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे कार्यकारण भाव. कोणतीही गोष्ट घडते त्याच्यामागे काहीतरी कारण असतं. म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की सतराव्या शतकामध्ये तो प्रसंग सांगितला जातो की न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली झोपला होता, सफरचंद त्याच्या अंगावर पडलं तर त्याच्या मनात जिज्ञासा जागृत झाली की हे सफरचंद जमिनीकडेच का आलं, ते आभाळामध्ये का गेलं नाही? आणि मग न्यूटनने त्याच्यावर तर्कवितर्क आणि सत्याचा शोध घेतला आणि त्याला कळलं की पृथ्वीला गुरुत्वाकर्षण नावाची एक शक्ती आहे. म्हणून माणसानं आयुष्यामध्ये विज्ञानाची जर कास धरली तर माणूस सत्यापर्यंत पोहोचू शकतो, प्रगती करू शकतो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायामध्ये तिसरी ओवी सांगितली, येत विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे तरी पे आधी जाणावे तेच लागे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत विज्ञानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण सत्याचा शोध घेतला पाहिजे. सत्य हे त्रिकालबाधित सत्य असतं, ते कुठेही गेलं तरी बदलत नाही. म्हणून सर्वांनी आप या विज्ञानाची कास धरूया, विवेकी बनूया आणि आपली प्रगती करूया. तुम्हा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.